होय, कुठं चाललात?
आज क्वार्टर फायनल आहे.
काय आहे नेमकं तुमचं क्वार्टर फायनल क्वार्टर फायनल लावलंय तुम्ही?
तुला माहित नाही?
नाही माहिती काय आहे हे क्वार्टर फायनल.
आज म्हणजे आज क्वार्टर आम्ही फायनल करणार आज.
म्हणजे?
ज्या क्वार्टर आणलेल्या आहेत दारूच्या, त्या क्वार्टर आज पिऊन फायनल करून टाकायच्यात.
हां.
आज जर जिंकलो क्वार्टर फायनल तर उद्या सेमी फायनल आणि परवा दिवशी फायनल.
म्हणजे संपूर्ण? हां.
एकाहत्तर हजार रुपये बक्षीस आहे.
जे जिंकन त्याला?
हा, तुला तर पैठणी साडीच आणतो मी.
म्हणजे आता पिऊन जे पुढच्या सेमी फायनल मध्ये जाईन.
आज क्वार्टर फायनल.
हां, त्याच्यामधून
आज आम्ही अं, जवळजवळ दीड चार पाच चार पाच क्वार्टर हाणणार.
हम्म.
उद्याच्याला अं, हे सेमी फायनल आणि परवा दिवशी फायनल.
हम्म. आणि जे शेवटपर्यंत टिकन, फायनल पर्यंत ते राऊंड कंप्लीट करीन, त्याला एकाहत्तर हजार बक्षीस.
हो.
अयो, तुम्ही जिंकतान का हो मग?
अगं येडीस का काय? तू विचार दुसरा कोण येईन.
दुसरं कोणी येईन?
काय माहिती आपल्याला, पण पहिला मी येईन बघ.
अयो, खरंच तुमचा आयुष्यात कुठं फायदा नाही झाला, पण आज तुमचा पुरेपूर फायदा होणार. एकाहत्तर हजार म्हणजे आपलीच समजा. आता तुम्ही चार चार कोटी अशाच वाढतात.
तुला मला वाटतं तुला एक पैठणी साडी, अं, कानातली आणि
हा. हो. अं, पैठणी साडी, कानातली एक सँडल.
सँडल आण. हा, सँडल तुझी फाटली हा की नाही?
हम्म. हे चेन आणा, बांगड्या आणा, हा, कानातले आणा.
शंभर टक्के. आता आता काय एंट्री फीसला दिला तीन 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 हजार रुपये एंट्री फीस आहे.
म्हणजे त्याच्या कॉम्पिटिशन मध्ये उतरायची?
मग तसलं असतं काय कुठं? आता हा, कॉन्ट्री करावं लागते ना आम्हाला.
क्वार्टर फायनल कॉम्पिटिशन. हो का? बरं चा- जाऊ द्या, तीन हजारामध्ये एकाहत्तर हजार येते. तुम्ही असे बिले पितात की दारू रोजच, तुम्हाला सवय पडली.
आधी तीन हजार रुपये मग.
बरं बरं, लगेच देते मी तीन हजार.
तुझ्याच नावाने एंट्री करतो मी.
माझ्या नावाने कमून?
आज ती ती- ती टीमचं नाव
हम्म हम्म बरं बरं बरं.
वैशू इलेवन असं करतो.
हां हां, बरं बरं बरं, लगेच देते मी तुम्हाला पैसे.
हा,
आता हां, वैशू इलेवन.
वैशू इलेवन चांगलं नाव आहे की.
चांगलं आहे ना वैशू इलेवन? चांगले कोट.
हा, तीन तीन हजाराची आम्ही कॉन्ट्री करू, बसू.
हां, बरं बरं बरं, चालतंय.
आज तर क्वार्टर फायनलच आहे आज.
हम्म.
आज क्वार्टरचा फायनल करून टाकायचा आज.
आणि तुम्ही सगळ्यामध्ये जा सेमी फायनल मध्ये. तुम्हाला चालता नाही आलं मला फोन करा, मी तुम्हाला घ्यायला येईन. पण तुम्हाला जिंकायचंय म्हणजे जिंकायचंय.
शंभर
माझ्यासाठी, माझ्या साडीसाठी, माझ्या कानातल्यासाठी तुम्हाला जिंकावंच लागेल, जिंकावंच लागेल.
शंभर टक्के.
हं, तुम्हाला आत्ता मी तीन हजार देते, पण तुम्ही जिंकूनच यायला पाहिजेत.
चल घेऊन ये तीन हजार.
हा, लगेच घेऊन आले. तुम्ही तोपर्यंत इथंच आराम करा. तुम्ही काय करा, तोपर्यंत खाऊन पिऊन बसा, म्हणजे दारू लय मोठी पिता.
हम्म.
हा, अहो अं, पण अं, तीन हजार रुपये नाही तर अं, दोन हजार पाचशे पुन्हा चारशे आणि नव्याण्णव एवढेच आहे इथं.
आणले का? म्हणजे दोन हजार हां
पाचशे आणि पुन्हा चारशे आणि पुन्हा नव्याण्णव एवढेच आहेत. मग आता जमन का हो?
जाऊन दे, मी करतो ना ॲडजस्टमेंट. अगं मी एवढं मी काय माणसाने माणसं नाही खाल्ले, एवढं काय मला काय कुत्रं चावलंय होय?
तुमच्या पसले घालता का मग?
शंभर टक्के तुझ्यासाठी नाही तर काय जाळायचं का दुनियाला?
बरं बरं, उरलेले सगळे घाला मग तुमच्या पसले, माझ्यापाशी तेवढेच आहेत, तीन हजार नाही तर.
शंभर टक्के काहीच अडचण नाही.
बरं, तेवढे आणते मग.
हा, ये घेऊन.
हा.